Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गुंडगे येथे शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर रिक्षा स्टँडचे भव्य उद्घाटन कैलासजी मोरे यांच्या शुभ हस्ते. गुंडगे शिवजयंतीच्या पवित्र दिवशी आधार संघटित कामगार युनियनच्या वतीनं आयोजित रिक्षा स्टँडचे उद्घाटन वकील कैलासजी मोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. समस्त रिक्षा चालक, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत हा सोहळा ऐतिहासिक ठरला. रिक्षा स्टँडचे उद्घाटन करताना युनियन अध्यक्ष वकील कैलासजी मोरे यांनी उपस्थितांना दिलासा दिला. मी सदैव तुमच्यासोबत आहे. रिक्षा चालकांची समस्या दूर करण्यासाठी मी नेहमी तत्पर राहीन. यावेळी उपस्थित रिक्षा चालकांनी त्यांना जोरदार समर्थन दिले. उद्घाटनाच्या सोहळ्यात युनियन सचिव विद्यानंद ओव्हाळ, रिक्षा स्टँड अध्यक्ष अरविंद मोरे, तळप्रमुख मोजम पानसरे, तळ उपप्रमुख विनय गंगावणे, माजी नगरसेविका पुष्पाताई दगडे, लोकेश यादव, सचिन दगडे यांच्यासारख्या मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळ्याची शोभा वाढवली. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला, ज्यामध्ये रिक्षाचालक मालकांनी सहभाग घेतला आणि आपापसात एकतेचा संदेश दिला. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad.
आज अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून karjat अ, भिसेगाव गुंडगे याच्या सेंटर पॉइंटला आज इथे रिक्षा स्टँडचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आज आधार असंघटित कामगार युनियनच्या माध्यमातून. आणि गेल्या दोन वर्षापासून इथले जे रिक्षा चालक आहेत, आम्ही सर्व त्याच्यामध्ये प्रयत्न करत होतो. सर्व लिगल फॉर्मॅलिटीज करून आज इथला एक चांगल्या प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रम इथे आयोजित केलेला आणि त्या कार्यक्रमानिमित्त इथं रिक्षा स्टँडचं आयोजन केलेलं तुम्ही पाहिलं असेल. karjat आता वाढत्या लोकसंख्येच्या हिशोबाने अनेक पर्यटक, अनेक प्रवासी इथे ये जा करत असतात, त्यासाठी रिक्षा आणि अ, याची खूप महत्वाची गरज आहे. आणि त्यासाठी आपण पाहिलं असेल का जर रिक्षा स्टँड नसेल तर कुठेही रिक्षा लावल्या जातात, म्हणून सर्व लिगल फॉर्मॅलिटीज करून हे रिक्षा स्टँडचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आता या निमित्ताने या परिसरामधल्या सर्व प्रवाशांना, लोकांना एक चांगल्या प्रकारची एक सेवा उपलब्ध होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही पाहिलं असेल का इथले सर्व जे रिक्षा चालक आहेत त्यांनी एकजुटीने एक चांगल्या प्रकारचा इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या निमित्ताने सर्वांना मी अ, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.